लोककला मंडळांना आपली कला सादर करण्याची संधी मिळाली आहे. एक्सप्रेस फ्रेट रेल्वे कॉन्सोर्टियम प्रकल्पांतर्गत सुरू असलेल्या वैतरणा ते जे एन पी टी मार्गावरील कुंडेवहाळ इथल्या बोगदा खोदण्याचा महत्त्वपूर्ण टप्पा पूर्ण झालाय. बोगद्यातील सर्व लाईन टाकण्याचे आणि इतर काम लवकरच पूर्ण होईल असा विश्वास Dedicated Freight Corridor Corporation of India लिमिटेडचे एम डी प्रवीण कुमार यांनी यावेळी व्यक्त केला. हा बोगदा वेस्टर्न डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉरच्या जे एन पी टी वैतरणा या मार्गामधील एक महत्त्वाचा भाग आहे. जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट ते वैतरणा प्रक पर्यंत हा प्रकल्प सुमारे एकशे दोन किलोमीटर लांबीचा आहे. हा मार्ग भारताच्या उत्तरी भागाशी मालवाहतुकीचं दळणवळण सुधारण्यासाठी महत्त्वाचा मानला जातोय. या मार्गामुळे जे एन पी टी आणि भारताच्या उत्तरी प्रदेशातील मालवाहतुकीत मोठी सुधारणा होणार आहे. वाहतुकीचा वेग वाढून लॉजिस्टिक्सच्या खर्चात बचत होईल, तसंच पायाभूत.